लोकसभेपासून बीडचा बिहार, पोलीस कंप्लेंट घेईना, FIR घेणारा 4 तासांनी आला. सुरेश धस सांगतात तो घटनाक्रम खरा, तर मग विषय दोन्ही मुंडेकडे येतो. वाल्मिक कराड खरा सूत्रधार, तर मग अजून गजाआड कसा झाला नाही? रोहित पवार, संभाजीराजे आव्हाड सगळ्यांची बोटे वाल्मिक कराडकडे जातात, तर पोलीस अजूनही त्या दिशेने चौकशी का लावित नाहीत? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची घटना आपण पाहिलेली आहे. या घटनेमध्ये मेन सूत्रधार कोण आहे याची चर्चा आता होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जर ह्या प्रकरणाकडे पाहिलं तर ह्या प्रकरणाच्या दिशेने जात असताना एका आवादा कंपनीने 30 एकरची जमीन ही गोडाऊनसाठी घेतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाली आहे. ह्या ठिकाणी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे हे या कंपनीच्या अधिकाऱ्यावर दहशत माजवण्यासाठी जात असताना ह्या ठिकाणी मस्साजोग येथील दलित समाजाचा एक व्यक्ती हा वॉचमॅन म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. त्या वॉचमॅनवर दहशत निर्माण करण्याचं काम प्रतीक घुले आणि सुदर्शन चाटे यांनी केल्याचे माहिती समोर येत आहे. त्यानंतर त्या वॉचमॅनला मारहाण करीत दहशत निर्माण करण्याचं काम देखील ह्यांनी केले असून खंडणी प्रकरणामध्ये दहशत निर्माण होत असल्याचे ह्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यानंतरचा वॉचमॅन जो आहे त्या वॉचमॅनला मारहाण झाल्यानंतर हे भांडणं सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले आणि हा वाद मिटवण्याचं काम केले. आपल्याला ज्या अधिक कंपनीच्या अधिकाऱ्यावर दहशत निर्माण करायची होती ती दहशत सरपंच ह्यांच्यामुळे करता न आल्याचा राग मनात धरल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वॉचमॅन असलेले दलित समाजाच्या ह्या दोन व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाण्याचे सांगितले, परंतु त्या ठिकाणी गुन्हा दाखल न करताच परत यावे लागले. सुदर्शन घुले, प्रतीक घुले व विष्णू चाटे ह्या तीन आरोपींच्या मनामध्ये सरपंचाविषयी राग निर्माण झाल्याचे देखील बोललं जात आहे. कारण कंपनीच्या अधिकाऱ्यावर दहशत निर्माण करायची होती, परंतु मध्यस्थी करून संतोष देशमुख यांनी हे भांडणं मिटवल्यामुळेच कदाचित केज तालुक्यातील डोणगाव टोल नाक्याजवळून संतोष देशमुख यांना ह्या तिघांनी उचलण्याचे काम केले असल्याचे बोललं जात आहे. दिवसाढवळ्या सरपंच यांना किडनॅप करून त्यांची हत्या करण्यात आली. ही घटना संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आता हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ह्या तीन व्यक्तींना सोडता मेन सूत्रधार असलेले वाल्मिक कराड यांच्यावर 2 कोटीच्या खंडणीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर या प्रकरणाला एक वेगळेच वळण मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. प्रतीक घुले, सुदर्शन घुले व विष्णू चाटे हे वाल्मिक कराड यांचे साथीदार असल्याचे बोलले जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होतो, मग वाल्मिक कराडच या घटनेतील प्रमुख आरोपी असल्याचे सांगण्यात येत आहे. ह्या वाल्मिक कराड यांच्याकडे बीड जिल्ह्यातील आमदार असलेले संदीप क्षीरसागर, रोहित पवार हे जाहीरपणे वाल्मिक कराडचा हत्येमागे संपूर्ण हात असल्याचे सांगितले जात आहे. परंतु इतर नेत्यांची मात्र वाल्मिक कराड यांचे नाव घेण्याची हिंमत होत नसल्याचे समोर येत आहे. वाल्मिक कराडची दहशत बीडमध्ये किती आहे हेच ह्या नेत्यांच्या बोलण्यावरून दिसून येत आहे. परंतु वाल्मिक कराड यांचे स्पष्ट नाव कुणी घेत नसल्यामुळे वाल्मिक कराडवर अद्यापही पोलिसांकडून चौकशी होत नसल्याचे देखील बोललं जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर मुंडे बहीण भावांचाच वरदहस्त असल्याचे आता ह्या सर्व प्रकरणातून दिसून येत आहे. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील खरंच मुख्य आरोपी हे वाल्मिक कराड आहेत का, का जातीय राजकारण करण्यासाठी वाल्मिक कराडला ह्या प्रकरणामध्ये अडकण्याचा प्रयत्न केला जात आहे? ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.